मलकापूर येथील एका गृहस्थासोबत दसरखेड टोल नाक्यावर धक्कादायक घटना घडली आहे. मुक्ताईनगरकडून मलकापूरला येत असताना त्यांच्या फास्टॅगमध्ये पैसे असताना टोलवाल्यांनी त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकले असल्याचे सांगून पैसे उकळण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे वाद वाढला आणि महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली. मलकापूर येथील एक गृहस्थ हे मुक्ताईनगरकडून मलकापूरला येत असताना दसरखेड टोल नाक्यावर त्यांच्या फास्टॅगमध्ये पैसे असताना टोलवाल्यांनी तुम्हाला ब्लॅकलिस्टमध्ये टाकले असल्यामुळे तुमच्या खात्यात पैसे नाही, तुम्हाला पेनल्टी फाडावी लागेल असे म्हणत त्यांच्याकडून पैसे उकळण्याचा प्रयत्न केला. दरम्यान वाद वाढल्यामुळे या मार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. विशेष म्हणजे टोल नाक्यावर त्यांना सुमारे 10 ते 15 मिनिटे टोलवाल्या कर्मचाऱ्यांशी समजून सांगण्यास लागले. यावेळी मागे ट्रॅफिक जाम झाला होता. शेवटी गृहस्थाने पोलिसांना बोलावण्याची धमकी दिल्यावर टोल कर्मचाऱ्यांनी त्यांना जाण्यास सांगितले. मात्र या घटनेने अनेक प्रश्नांना जन्म दिला आहे. टोल नाक्यावर अशा प्रकारे नागरिकांना त्रास देणे योग्य आहे का? फास्टॅग खात्यात पैसे असतानाही ब्लॅकलिस्टमध्ये टाकून दंड उकळण्याचा प्रयत्न करणे हे कायदेशीर आहे का? या प्रश्नांची उत्तरे मिळणे गरजेचे आहे. या घटनेची चौकशी सुरू असून लवकरच या प्रकरणात काय कारवाई होते याची माहिती मिळेल.
नाव ऋषिकेश विनोद सातव, राहणार मलकापूर. आम्ही मुक्ताईनगर गेलो होतो आणि तिकडनं येताना आमचा विषय असा आला आहे की जो फास्टॅगचा विषय असतो तिथं आम्हाला लेनमध्ये ब्लॅकलिस्ट दाखवला आधी, हालाकी आमच्या फास्टॅगमध्ये बॅलन्स होतं, ठीक आहे, आणि तेवढं की ब्लॅकलिस्ट आहे, त्याच्यामुळे तेवढं गाडी मागे घ्या, एकतर कॅश फाईन मारा. म्हटलं कॅब जे फास्टॅग असल्यावर आम्ही कॅश का भरतो. त्याच्यानंतर ते बोलले की गाडी मागे घ्या, गाडी ट्रॅफिक जास्त असल्यामुळे त्यांना बोललो की जे आहे मागे ट्रॅफिक आहे त्याच्यामुळे तुम्ही इथं चेक करा, कारण की बॅलन्स आहे. त्यांनी मशीनद्वारे चेक केलेलं नाही, मग त्यांनी गाडी मागे घेतल्या लावली आणि मागे घेतल्यानंतर मग त्यांनी सेकंड लाईनला जेव्हा घेऊन गेले तेव्हा जेव्हा आम्ही तिथं तक्रार केली किंवा त्यांच्यावर असं बोललो की बॅलन्स असल्यावर बी तुम्ही काय चेक करत नाही, तेव्हा त्यांनी त्या मुलांनी तिथून हातात जी मशीन होती त्यांनी ते चेक केलं आणि आमचा फास्टॅग क्लिअर केला.